काय साक्षी बा, बरं आहे का?
या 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 या.
हॅपी बर्थडे. मस्त केले संकेत डेकोरेशन.
देवा, कशाला मस्ती करताय?
ए, इकडे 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 इकडे. तर कसं आहे मंडळी, मी संकेत स्वागत करतो तुमचं आजच्या Kadakta Dhadakte Fadakte vlog मध्ये. तर आजचा व्लॉग परत एकदा नवीन खास. तर आत्ता वेळ बघा, तुम्ही बघू शकता 7-8 वाजायला आलेत. आणि आता थोड्याच वेळानं आपण करणारी गणपती बाप्पाची आरती. मग त्या आरतीसाठी थोडीशी तयारी केली पाहिजे, जसं की दुर्वा बनवणे, परत दिवा वगैरे लावणं. तर दिवा वगैरे लावून घेतलंय मी, तर बघू शकता तुम्ही. आणि दीदीचा इकडं आमच्या अभ्यास चालू आहे, पेपराची तयारी चालली आहे, कारण की आमची दीदी आहे 10वीला. तर आता सगळी तयारी झाली, आता आरती करून घेऊ आपण. आणि मग आज Dada चा आमच्या बर्थडे, मग केक पण कापून घेऊ.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं.
तर म्हणजे आता Dada चा छोटासा बर्थडे आम्ही घालतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
जाते संकेतला.
या झोपेतून उठून आलास का काय?
व्लॉग बनवतोस व्हय?
हो, बाहेर आव नाही लाईट.
तिथं आहे बघा, दाराच्या तिथं, दाराच्या तिथं आहे बघा. काय साक्षी बा, बरं आहे का?
या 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 या.
पण व्लॉग मध्ये येणार आजच्या.
हॅपी बर्थडे. मस्त केले संकेत डेकोरेशन.
एक नंबर.
केक खायचा ना तुला केक? तो काय, तो काय?
तर म्हणजे आता आम्ही झोपणार होतो आणि अचानक इकडे आमच्या इकडे सरप्राईज दिलं यांना. माझी वहिनी आणि दाजी आलेत सगळी
कोणाचं आहे का?
आणि यांना आम्हाला सरप्राईज दिलं दादासाठी. तर म्हणजे आता सगळ्यांचं ओवळून झालंय, आता आपण केक कापून घेऊ. हा, कर सुरुवात.
एवढे लांब सोडून चाललोय.
हे श्रवण.
हे जा तिथं उभा राहा, त्या शेजारी उभा राहा.
हा.
अरे इकडे एकाने थांबा की, इकडे या साईडला एकाने. हा हा,
संकेत, माझ्या बायकोला पण व्हिडिओ मध्ये.
ही बघा माझ्या दाजीची बायको आणि हे माझं दाजी आणि त्यांची मुलगी.
शिव इकडे. हे, धर.
घ्या, कापा.
Bye.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
म्हणा की काय तर म्हणता ना, काय तर पुढं.
May God.
हा, मला की म्हण. बोला, हा बोल.
God bless you, happy birthday to you.
तुझा तर
ए थांबच.
गाईस, या मुलाचे काय व्हिडिओ तुम्ही व्ह्यूज वाढवू नका, ही माझी कृपा आहे.
एकच खा. अरे खा खा.
चॉकलेट लवर नका हिला.
नाही बरोबर.
व्हिडिओ.
अरे काय लाग. अरे
अरे देवा, कशाला मस्ती करताय?
संकेत, अरे साई हे नको ते ना आता लागू बाबा आई. रडत रडतलंय.
अरे अशी मजा चालली आमच्याकडे. ए इकडे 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 इकडे. नाही. पाणी प्यायचे. कुठे कुठे देऊ?
Hello guys.
होय शपथ. बस बस बस, नको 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 नको, बाहेर नको बाहेर. तर म्हणजे आता या सगळ्यांनी येऊन आम्हाला लय मोठे सरप्राईज दिले. आता बड्डे बिड्डे एकदम मस्तपैकी सेलिब्रेशन करून झाले दादाच्या बड्डेचं. आता सगळे बसतात केक खात. बाकी आता आजचा ब्लॉग मला माहिती लय मोठा झालाय, आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. बाकी तुम्हाला जर हा व्हिडिओला आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.